नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli artमध्ये. मैत्रिणींनो, उद्या आहे नवरात्रीचा चौथा दिवस, चौथी माळ आहे उद्या आणि उद्याचा रंग आहे पिवळा. तर त्यासाठी आपण बनवत आहोत पिवळ्या रंगाची रांगोळी. तर त्यासाठी आपण दोन ते दोन ठिपके देऊया. ठिपक्यांची रांगोळी आपण बनवत आहोत. त्यासाठी मी या पद्धतीने इथे दोन ते दोन ठिपके देऊन घेतले आहेत आणि त्याला आपण या पद्धतीने इथे जोडत आहोत. आपला स्क्वेअर इथे तयार झाला आहे. या स्क्वेअरवरती आपण परत एक लाईन देऊन परत त्याच्या साईडने एक अजून एक बॉक्स तयार करणार आहोत. या पद्धतीने आपला इथे बॉक्स तयार झाला आहे. आपण या बॉक्समध्ये या पद्धतीने पिवळ्या रंगाचे दोन ठिपके देऊन घेणार आहोत. आपण लक्ष्मी चरण इथे बनवत आहोत. या पद्धतीने झाकणाच्या मदतीने मी ते ठिपक्यांना असं प्रेस करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण इथे लक्ष्मी चरण बनवून घेतले आहेत. आता आपण याच्यावरती या पद्धतीने मी इथे फेविकॉल बॉटलचा वापर केला आहे रांगोळी काढण्यासाठी. या पद्धतीने आपण डिझाईन बनवून घेणार आहोत बॉटलच्या साहाय्याने. मैत्रिणींनो, तुम्हाला रांगोळी जर चिमटीत पकडता येत नसेल तर तुम्ही या पद्धतीने फेविकॉलची बॉटल वापरू शकता. सुंदर रांगोळी पडते, त्याने काढायलाही सोपे जातं. बघा, या पद्धतीने आपली डिझाईन इथे काढून झाली आहे. त्याच्यानंतर मी या पद्धतीने याच्याच वरती सर्कल शेप इथे बनवला आहे, गोल काढून घ्यायचं त्याच्यावरती. काय आता या पद्धतीने आपण इथे डिझाईन काढून घेतली आहे. आपण याच्यामध्ये एक एक पिवळ्या रंगाचा ठिपका काढणार आहे, देणार आहे मी. आणि या पिवळ्या जो डॉट दिला आहे त्याला झाकणाच्या साहाय्याने या पद्धतीने प्रेस करून घ्यायचं. एखाद्या काडीच्या साहाय्याने आपण त्याच्यामध्ये या पद्धतीने सर्कल काढायचं आहे. गोल आकार काडी फिरून या पद्धतीची डिझाईन आपली इथे तयार होईल. ज्यांना रांगोळी येत नाही ते पण अगदी सहज ही रांगोळी काढू शकतील आणि दिसायलाही आकर्षक आणि सुंदर ही रांगोळी आहे, झटपटही होते. नक्की तुम्ही उद्या ही रांगोळी काढून बघा. आता आपण परत याच्यावरती यालाच आपण डबल लाईन करणार आहोत. बाहेरच्या साईडनं सेम त्याच पद्धतीचे सर्कल आपल्याला इथे गोल काढून घ्यायचे आहे. याच्यानंतर बरोबर आपला हा जो सर्कल आला आहे त्याच्यामध्ये जे पॉईंट येतात त्याच्यामध्ये आपण इथे पिवळा रंग त्याचा अजून एक एक ठिपका देणार आहोत.
याला या पद्धतीने आपण इथे बोटाने प्रेस करून घेऊया. आणि एका काडीच्या मदतीने आपण या पद्धतीने पानासारखा शेप देऊन घ्यायचं त्याला. या पद्धतीने मी सर्व इथे शेप बनवून घेते. त्यानंतर आपण दोन्ही शेपच्या मध्ये आपण एक एक डॉट देऊन घेणार आहोत. या पद्धतीने आपली सुंदर झटपट रांगोळी इथे तयार झाली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत एका छानशा रांगोळी डिझाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.